चला मित्रांनो, आता निघायचं. मित्राची भेटगीट झाली, चहा पाणी. कसं आहे आता याच्यामध्ये आम्ही दोघा जणांचे लग्न झाले, आम्हाला अनुभव आहे. तुमचा एक्सपिरियन्स सांगा आम्हाला जरा असं काहीतरी. आमचा एक माणूस राहिलेला आहे लग्नाचा, विनोद भाऊ राहिलेला आहे. विनोद भाऊ सांगा अनुभव.
नमस्कार मित्रांनो, जय बजरंग, जय शिवराय. मी तुमचा मित्र विशाल क्षीरसागर स्वागत करतो तुमचं आजच्या खूप दिवसानंतर येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही प्रदीप भाऊ पाटील उर्फ संभाजी पाटील यांच्या मित्राच्या भेटीला जातो.
नमस्कार मित्रांनो, जय बजरंग, जय शिवराय. आज खूप दिवसानंतर आम्ही दोघं परत आलो, विशाल भाऊ आणि प्रदीप. ओळखला ना मला? संभाजी. आज परत आज परत एका मित्राला भेटायला जायचं आहे आम्हाला.
संभाजी पाटील.
म्हटलं चला, भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवला नाही, व्हिडिओ आला नाही.
प्र
आता जायचंय रिसोडमध्ये, एका मित्राला भेटायचं आहे. वाशिममधून परत दोन मित्र येणार आहेत आमचे. त्या मित्राला सुद्धा दाखवू तुम्हाला. कसं आहे मित्रांनो, तुम्ही बरे आहात ना?
प्र प्रदीप भाऊचं म्हणणं आहे की बा त्यांच्या लग्नाला जाणं झालं नाही, थोडी नाराजगी आहे, म्हणून आज भेटीला जात आहो, तर ते नाराजगी दूर होऊन जाईल. बरोबर ना प्रदीप?
बरोबर बरोबर. थोडंसं भेट भेटलं बरं वाटतं ना त्याला जरा. कसं आहे, लग्नाला झाला, आर्थिक अडथळा आला काहीतरी, त्याच्यामुळं राहायला जायचं.
चला मग, हां चला मग लवकर करू सुरुवात प्रवास.
चला आता मंगरुळनाथवरून निघालो आम्ही सकाळी सकाळी. आपलीच मोटरसायकल धन्नो. बस आम्ही कुठेही जायचं असलं जातो मोटरसायकलनेच.
हो, मुंबई असो पुणा असो.
आमची आमची साथी आमची साथीदार मोटरसायकलच आहे. मोटरसायकल आम्हाला साथ देते आणि मोटरसायकलला आम्ही साथ देतो. तर चला मित्रांनो.
चला मग पुढील प्रवासात तुम्हाला लोकेशन दाखवतच राहू आम्ही. करूया सुरुवात.
आता वाशिम मध्ये पोहोचलो आम्ही, पाटणे कमर्शियल मध्ये. ते आलेत मित्र माझे.
नमस्कार दादा.
नाव सांगा सागर भाऊ तुमचं.
माझं नाव सागर गजानन कळसाई, राहणार वाशिम.
सात आठ वर्षापासून आम्ही मित्र आहोत जिगरी, एका रूम मध्ये राहिलो. आणि ज्या मित्राच्या भेटीला जायचं आहे तो मित्र पण असाच जिगरी आहे. आम्ही सोबत राहतो एका रूमवर. तो बघा, तो आला आमचा विनोद दा.
नमस्कार दादा.
दा नाव सांग तुझ्या.
विनोद डांगे, प्रदीप दादा मित्र हो मी पण यायला ओळखतो मी.
हा
हो का?
हा, युट्यूबर आहेत नाही,
हो, आमचे व्हिडिओ पाहत असतात.
पाहत असतो, पाहत लाईक
आपल्याला आज पण व्हिडिओ काढायला जायचं.
सोडलं
आपण ज्या मित्राला चाललो भेटायला,
धन्यवाद तुम्ही आमचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
नाही, मी व्हिडिओ बघितलेला आहे.
हे आमचे विशाल भाऊ, विशाल भाऊ क्षीरसागर, व्हिडिओ क्रिएटर, एक नंबर व्हिडिओ बनवते. चला मग आपला पण व्हिडिओ
चला मग करू सुरुवात.
चला बरं, निघू आता, चला.
काढू.
चला निघायचं ना. चला मित्र या रस घ्यायला.
इकडं नाही, इकडे घ्या. या मित्रांनो, उसाचा ताजा ताजा रस घ्यायला.
चला रस घेऊ. कसा वाटला रस?
एक नंबर, एक नंबर.
बढिया. तुम्हाला दादा चांगला आहे ना?
विनोद भाऊ म्हणे घेतच नाही म्हणे तो रस, काय द्यायला आवडत नाही म्हणे.
नाही हो,
शंभर टक्के
हा बाबर म्हणा,
बसवल्यावर काय घेत नाही.
चेंज केलं ना तुम्ही ते टाका तुम्ही.
हा
हातात गिलास दिल्यावर पेन पिण्यात आहे त्याले.
पितच नाही म्हणे. पहिले टाकलं गिलासात मीठ, मग टाकला वरून रस.
हा हा,
पा मिक्स झाल्यावर कसा पिला विनोद भाऊ ना. अर्धी ऊन तर आत्ताच पळून गेली द्यायची.
त्याले दुसरं काही आवडत असेल त्याले रसाच्या अलावा.
दुसरं काय घेता?
बस थंडगार
मी पाहतो.
थंडा चहा घेता का?
थंडगार झाला.
चला मग पुढच्या प्रवासाला.
मग सागरदा निघायचं का?
चला आपण
चला मित्र, निघतो आम्ही आता. वाकद रोड
हे पहा मित्रांनो, किती खराब रस्त्यानं आणलं प्रदीप भाऊना, आणि गाडी बी आरामात चालवत नाही आहे. रपारप रपारप झटके बसू राहिले इकडे.
गवा गवा कसा खराब रस्त्याचा अनुभव घ्या लागते. खराब रस्त्यानं, चांगल्या रस्त्यानं गाडी कोणी चालवते, खराब रस्त्यानं गाडी चालवून पाहा लागते.
हे बघा रस्ता, पहा रस्ता
पहा बरं, पहा आता लागला चांगला रस्ता. आता दाखवा ना, सांगा आता मित्राला. प्युअर रस्ता लागला म्हणा, एक नंबर रस्ता आहे ना. जरा पाहिजे, कानात हवा चालली, कानात
कमी आहे का साहेब? ऊन आहे ना
उंडलंय नाही का?
कानात हवा चालली ना जरासं. कानाला डोक्याला बांधलं जरासं बरं राहते.
हे सगळे वांग्याच्या भाजीसाठी चाललेले हे ते परिश्रम. वांग्याची भाजी खायसाठी, वांग्याची भाजी आणि गपगप शिरा.
उन्हाळा आला की वांग्याची भाजी पहिले पाहिजे. एवढा रस्ता खराब पण प्रदीप भाऊ, त्यातनी वरून ऊन.
वा वा, अनुभव पाहिजे ना.
विकास झाला नाही इकडं,
हा हा हम्म हो का?
विकास झाला, त्याला विकास झाला नाही, विकास व्हायला लागला.
विवेक आहे ना, तर विकास पाहिजे होता ना.
चला निघूया बा धीरे धीरे.
आता कोणाला भेटायला चाललो?
तुमच्या मित्राले काय नाव आहे तुमच्या मित्राचं?
विवेक अंबोरे.
लग्नाला झालं झालं नाही, आता प्रदीप भाऊले शिव्या खाणं आहे.
चाललो आता शिव्या खायसाठी, जरा शिव्या खाऊ, दर्शन घेऊ त्याचं जरासं, बा माफी मागू. जाणं झालं नाही बा. त्याच्या गडबडी गडबडीत आमची एक चुकी झाली मित्रांनो, आम्ही हेल्मेट नाही आणलं. गडबडी गडबडीत आलो आम्ही. आता तर अशी चुकी तुम्ही कधी कधी करू नका. कधी कुठं बाहेर जाता वेळेस हेल्मेट अवश्य सोबत ठेवा.
हा, नाही तर उन्हीचे फटके,
कुणी तर पहा आता म्या बांधली डोक्याला, विशाल भाऊन दस्ती बांधली जराशी.
ऍक्सिडेंट झाला तर वांदे. हा
लय मोठे लय मोठे फायदे आहेत हेल्मेटचे, म्हणून म्हणतो आम्ही चुकी केली, तुम्ही चुकी करू नका.
हा, अजून आमचे मित्र मागून येत आहेत. चला मग प्रवासाला जरासा वेळ राहिलेला आहे, थोड्या वेळात पोहोचणार आहोत आपण आता वाकदला. तुमचं नाव सांगा फक्त
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग. हे आमचा मित्र,
अं, मी
आम्हाला.
सांग नाव.
मी यांचा मित्र, माझं नाव विवेक आंबोरे आणि स्पेशली माझ्या लग्नाला यांचं काही येणं नाही झालं, त्यासाठी मला स्पेशली भेटण्यासाठी आले आणि मी यांचं मनापासून
हा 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 तेच विचारा होतो.
आभार
स्वागत करतो.
अभिनंदन करतो आणि मी मनातून ते <laughs> हा, माझं पण ते आभार
आभार करतो, आभार. माझं बी लय आभार करतो.
आम्ही अशी अपेक्षा धरून आलो होतो, म्हणलं इथं आल्या आल्या आमचं स्वागत नाही, आम्हाला दोन चार शिव्या भेटणार आहेत.
करतो. हा,
हम्म
नाही नाही नाही, शिव्या
आम्ही असं
हा, पण आम्ही स्वागत केलं.
शिव्या एवढ्या उन्हातानात एवढ्या उन्हातानात आलो, एवढं
आम्ही असं मित्राला पण सांगितलं होतं, आमच्या
अपेक्षा केल्या होत्या.
नाही, अपेक्षा अपेक्षा जरी केल्या तर
अपेक्षा केल्या होत्या आम्ही. म्हणलं कसं आहे, लग्न होऊन दोन महिने झाले आणि भेटायला आलो आम्ही. <laughs>
बरं, यायच्या यायच्यासोबत काही नाराजी आहे का
नाही माझ्या वाकत
नाराजी नाराजी तर
लग्नाला नाही आले म्हणून?
नाराजी होती, पण आता आता संपली
भरपूर आहे, पण
हा हा,
मला आता.
जसं भेटायला आलेत ना
हा
ते पूर्ण चालली गेली.
तर त्यावर एवढा खुश आहे की मी खुशी अशी व्यक्त पण करू शकत नाही.
हा
हा हा हा
हे व्हिडिओ काढणारे आमचे विशाल भाऊ क्षीरसागर.
हा,
हा, धन्यवाद धन्यवाद.
ब्लॉगर आहेत.
यांचं पण मनापासून धन्यवाद करतो की जे माझ्या
नमस्कार नमस्कार. हा,
आपला एक ब्लॉग तयार झालेला आहे, या ब्लॉग मध्ये तुम्ही आलेले आहे.
लग्नाला अं,
बरं जाऊ द्या, हे नाराजी होती म्हणते पण आता नाराजी खतम झालेली आहे.
आम्हाला नाराजी नाराजी पूर्ण झाली,
ना- नाही, नाराजी नाराजी होती पण ते आले ना त्या क्षणी ती नाराजी खतम
हा हा,
नाराजी गेली म्हणा.
झाली.
दूर झाली, दूर झाली.
बरं चला मग घरी जाऊया तुमच्या.
नाराजी गेली. चला चला
काय काय पाहिजे तुम्हाला?
तर
काय
काय काय काय काय
आला नाही काय काय सांगा सर.
काय काय
अं, आमच्या इकडे तुम्हाला लस्सी, फालुदा आणि बदाम शेक भेटेल, तर तुम्ही सांगा तुम्ही
एक काम कर, एक काम कर, तिन्ही आण,
फेमस काय फेमस काय?
तिन्ही आण.
फेमस काय हो? फेमस
फेमस फेमस तर तेच देशी
फेमस मी आहो म्हणा, चटणी करून घ्या.
या मित्रांनो, मला
काय घेतलं? बदाम शेक.
बदाम बदाम शेक घ्या
बरं बरं ठीक आहे, चालले.
मित्रांनो. आता निघायचं, मित्राची भेटगीट झाली, चहा पाणी झालं मस्त. आता रिसॉर्ट मधून वाका वाडी वाकातमधून निघायचं आहे, मंगळनाथला जायचं आहे. विवेक भाऊला आपल्या लग्नाच्या शुभेच्छा देऊ, पुढील वाटचालीच्या लवकरात लवकरात मुलाच्या बारशाला बोलवा आम्हाला.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नंतर कधी भेटायचं?
लवकरच लवकरच बघू.
नंतर आता मुलाच्या बारशाला भेटू, तुम्ही पण या आमच्या घरी.
हा ते आम्ही तर आम्ही तर आम्हाला तर आताच नाही झालं.
बरं विवेक
आवडतं नाही.
अहो हा
विवेक भाऊ, तुम्हाला कसं वाटलं आम्ही एवढ्या उन्हात आलो तुमच्या भेटीले?
उन्हात उन्हात माहिती आहे का, आम्हाला तर अशी काळजी वाटायली की तुम्ही उन्हात मला भेटायला आले.
कसं आहे आता याच्यामध्ये आम्ही दोघा जणांचे लग्न झाले, आम्हाला अनुभव आहे.
हम्म.
तुमचा एक्सपिरियन्स सांगा आम्हाला जरा असं काहीतरी.
शेअर करा, व्ह्युअर्सले सांगा कसं
नाही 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 एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स काहीच नाही अजून.
आमचा एक माणूस राहिलेला आहे लग्नाचा, विनोद भाऊ राहिलेला आहे.
हा. नाही, जे काय जे जे काय दोन गोष्टी सांगायच्या ते यायलाच आपण सांगायला पाहिजे.
विनोद भाऊ सांगा अनुभव काय असतात ते.
माझे कानमंत्र देता का मला?
हा ते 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 तुम्ही सांगून देता काय आहे ते.
कानमंत्र आपण यांना द्यायला पाहिजे. वा, तुम्ही तुम्ही नाही, तुम्ही एक्सपिरियन्स वाले आहेत, तुम्ही जास्त सांगायला पाहिजे.
कसं आहे आता लग्नाच्या शुभेच्छा लेट दिल्या त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो.
मी तर आत्ता आलोय.
आम्हाला पण तेवढा नाही आहे, बारा बारा महिन्यात होतं.
तुमचे शब्द असे मी अमृताने कानात साठवून ठेवतो माझ्या लग्न टायमाला मला कामी येतील.
तुम्ही नवीन नवीन एक्सपिरियन्स वाले आहे ना,
नवीन
नवीन नवीन अनुभव आहे तुमचा,
आम्ही जुने झालो, आम्ही जुने झालो.
अनुभव अजून घेतलाच नाही तर काय करता?
येईल ना आता वजे वजे थोडा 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 लवकरच अनुभव येईल.
हा, मग आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला शेअर नक्की करू.
हा
चला मी येतो बरं, आम्ही निवांत करा आराम तुम्ही.
चला.
चला
चला येतो मग,
चला मग.
आठवण ठेव जा.
भविष्य आहे का विषय
ते इथे विसरत नाही तो, तिला आठवून ठेवतो.
नाही आठवण.
त्याला होतं एकदा भेटणं महत्वाचं आहे. एकदा भेटले की ते टेन्शन काम.
चला प्रदीप. हो.